श्री स्वामी समर्थ. मी वर्षा माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा, मनोकामना पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना करून मी आजच्या व्हिडिओला सुरुवात करते आहे. आज गुरुवारी मी स्वामींची काय काय सेवा करते हे तुम्हा सर्वांना सांगणार आहे. आपल्या आयुष्यात गुरुचे स्थान हे फार मोठे असते आणि त्यात आपण स्वामींना गुरु मानल्यावरती आपल्याला भविष्याची काहीही चिंता राहत नाही. त्यांच्या नुसत्या नामस्मरणाने आयुष्यात किंवा भविष्यात येणाऱ्या पुढच्या अडचणी आपल्याला फार क्षुल्लक वाटायला लागतात. एवढी एवढी शक्ती त्यांच्या फक्त नामस्मरणात असते. तर तुम्ही विचार करा, तर त्यांची रोज नित्यसेवा केली, फक्त गुरुवार नाही तर रोजची नित्यसेवा जर तुम्ही सुरू केली तर तुम्हाला किती चांगले फल प्राप्त होईल याचा तुम्ही विचार करा. आता गुरुवारी सेवा करायची म्हणजे नक्की काय करायचं? काही कामाला जाणारे असतात किंवा नोकरदार वर्ग जे आहे ते म्हणतील की आम्हाला रोज सेवा करणं नाही जमत. मग रोज नका, रोज नाही केलीत किंवा रोज नाही जमलं ठीक आहे, पण तुम्ही ॲटलिस्ट गुरुवारी तरी सेवा करायचा प्रयत्न करा. गुरुवारी तरी तुम्ही स्वामींची सेवा किंवा नामस्मरण, स्वामी बोलत नाहीत सगळा कामधंदा सोड आणि माझी सेवा कर किंवा मंत्र पाठ कर. तुम्ही अगदी कुठेही चालता चालताना किंवा काम करताना जरी स्वामींचं फक्त नामस्मरण केलं तरी पुरे आहे, पण ते करा, करायला सुरुवात करा. स्वामींच्या नुसत्या नामस्मरणाने मनातली निगेटिव्हिटी दूर होण्यास मदत होते, आपल्याला मानसिक बल मिळते. आता गुरुवारी सेवा करायची म्हणजे नेमकं काय करायचं? तर सर्वात प्रथम आपल्या आपला जो उंबरठा आहे, घराचा जो उंबरा आहे त्याला हळदीने लेपन करायचं आहे, उंबऱ्याची पूजा करायची आहे, बाहेर रांगोळी काढायची आहे. त्यानंतर स्वामींना अभिषेक करायचा आहे. आपल्या घरात अगदी मूर्ती नाही पण एक छोटासा तरी स्वामींचा फोटो हवा, त्या फोटो पुसायचा आहे. स्वामींची मूर्ती असेल तर त्यावरती रोज हा अभिषेक झालाच पाहिजे. आता तुम्ही म्हणाल रोज आम्हाला टाईम नाही मिळत, नाही, खरंच काही लोकांना देवाची पूजा करण्या इतकाही रोज टाईम नसतो, पण थोडा टाईम काढा, लवकर उठा, पाच दहा मिनटं गुरुवारी तरी लवकर उठायचा प्रयत्न करा. स्वामींची मूर्ती असेल तर त्याच्यावरती अभिषेक करा, स्वामींचा फोटो असेल तर तो स्वच्छ पुसा, त्याची पूजा करा, गंध धूप दीप.
स्वामींची पूजा आटोपल्यानंतर स्वामींच्या मूर्तीपुढे आसन घेऊन बसा. आसन आसन हे कंपल्सरी आहे, जमिनीवर बसायचं नाही आहे आपल्याला, आसन हे हवंच. आणि तेही प्रत्येकाचं सेपरेट, म्हणजे दुसरंही जर सेवा करणारे असेल तर त्याचं मी यूज करेन, माझा तो यूज करेल, तर असं नाही. प्रत्येकाने स्वतःचं असं सेपरेट आसन ठेवा. त्यानंतर स्वामींची अकरा माळ जप तुम्हाला करायचा आहे. अकरा माळ जप नाही जमत ठीक आहे, एक माळ जप तरी कराल. एक माळ जप हा केला गेलाच पाहिजे. त्यानंतर नित्यसेवा, स्वामीचरित्र सारामृत, स्वामीचरित्र सारामृतमधले तीन अध्याय हे वाचले गेलेच पाहिजेत. तीन अध्याय वाचायला जमत नसतील तर तुम्ही एक अध्याय तरी वाचला तरी चालेल, पण अध्याय वाचले गेलेच पाहिजेत. अगदी रोज वाचले अतिउत्तम, काही फ म्हणजे काही हे नाही, पण वाचा. त्याच्यानंतर गुरुचरित्रातला चौदावा अध्याय आहे, तोही वाचायचा आहे आपल्याला. गुरुचरित्र चौ गुरुचरित्रातला चौदावा अध्याय वाचल्याने बहुतेक खूप प्रॉब्लेम्स सुटायला मदत होते. स्वामीचरित्र सारामृत यातले तीन अध्याय रोज वाचले गेलेच पाहिजे. रोज नाही जमले तर ॲटलिस्ट गुरुवारी तरी एक अध्याय तरी वाचायचा तुम्ही प्रयत्न करा. आपल्याला माहिती आहे की आपण सांसारिक माणसं आहोत, कामाच्या व्यापातून रोज सेवा करायला शक्य होत नाही, पण रोज नाही जमली तर गुरुवारी तरी सेवा करायचा प्रयत्न करा. गुरुवार गुरुवारीच का? गुरुवार हा आपला गुरूंचा वार, या दिवशी सेवा केली गेलीच पाहिजे. त्यानंतर महाराजांचा तारक मंत्र घ्यायचा आहे किंवा तारक मंत्र म्हटला गेलाच पाहिजे. तारक मंत्र रोज म्हटल्याने आपल्यामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होण्यास सुरुवात होते आणि भविष्यात येणाऱ्या समस्या किंवा ज्या काही अडचणी असतात त्यांना फेस करायला आपण समर्थ होतो. आपल्या मनात कुठेतरी एक लहानसं लहानशी अशी जाणीव असते की कोणत्याही अडचणी आल्या तरी आपण त्याला फेस करू शकतो. आपल्या अडचणीच्या काळात महाराज आपल्याला नेहमी साथ देतात. हो, पण नुसती साथ देत नाहीत, आधी आधी ते परीक्षासुद्धा पाहतात. आधी परीक्षा पाहतात, त्यांच्या परीक्षेत आपण खरे उतरलो की ते आपल्यासोबत किंवा आपल्याला मदत करायला पुढे सज्ज होतात. तर तुम्ही म्हणाल सेवा करून काय मिळणार आहे, काय होणार आहे असं, तर मी माझ्या स्वतःच्या अनुभवावरून सांगते. मी स्वामी मार्गात आल्यापासून मला स्वतःला अनुभव, माझ्या स्वतःच्या अनुभवावरून सांगते की मी स्वामींच्या मार्गात आल्यापासून माझ्यात जी पॉझिटिव्हिटी, जो कॉन्फिडन्स वाढायला सुरुवात झाली आहे तो मी शब्दात नाही व्यक्त करू शकत, नाही सांगू शकत. स्वामी आपल्याला आपल्या अडचणीमध्ये मदत करतात आणि ते अशी मदत करतात ना की तेव्हा तुम्हाला कोणी नसतं वाली तुमचा, आणि इतक्या खा खालच्या लेवलला तुम्ही पडताय, पण एवढ्या खालच्या लेवलला येऊनसुद्धा अलगद आपण त्यावरती तरतो. तिथे तिथून सुरुवात होते आपल्या स्वामींच्या काय बोलणार, स्वामींच्या चमत्काराची. चमत्कार बोलण्यापेक्षा प्रचिती, तिथून आपल्याला स्वामींची प्रचिती येण्यास सुरुवात होते. गुरुचरित्रातील चौदावा अध्यायसुद्धा तुम्हाला गुरुवारी वाचायचा आहे. आता गुरुचरित्रातील चौदावा अध्याय हा इतका प्रभावशाली आहे की तुम्हाला नोकरी धंद्यामध्ये काही प्रॉब्लेम्स असतील, प्रमोशन होत नसेल, कोणाला नोकरी लागत नसेल, तर तुम्ही हा अध्याय रोज गुरुवारी तरी वाचायचा प्रयत्न करा. अगदी रोज वाचलात तरी चालेल, पण गुरुवारी तरी तुम्ही हा अध्याय वाचायचा प्रयत्न करा आणि तुम्ही स्वतः त्याचा अनुभव घ्या की काय होतं, गुरुचरित्रातील चौदावा अध्याय वाचल्याने काय होतं याचा अनुभव तुम्ही स्वतः घ्या. तर कोणतीही सेवा आपण करतोय तर त्याबरोबर आपल्या मनात तेवढी श्रद्धाही हवी. नुसतं वाचायचं आहे म्हणून वाचतोय, करायचं म्हणून करतोय, तर असं नका करू. मनात तेवढाच भाव हवा, सात्विक भाव हवा, श्रद्धा हवी, तर त्याचं फल मिळे फळ मिळायला सुरुवात होते. दर गुरुवारी स्वामींच्या केंद्रात, मठात जाण्याचा प्रयत्न करा किंवा तुमच्या जवळपास कुठे दत्त मंदिर असेल तिथे तरी जाण्याचा प्रयत्न करा. रोज गेलात तरी अतिउत्तम. केंद्रातल्या रोज आरत्या होतात, त्या आरत्यांना उपस्थित राहिलो तर खूपच चांगलं आहे, खूपच सुंदर आहे ही गोष्ट. पण रोज नाही जमत आहे, पण ॲटलिस्ट गुरुवारी तरी जाण्याचा प्रयत्न करा. देव सहज मिळत नाही, त्यासाठी आपल्याला जोडे झिजवावे लागतात, खूप सेवा करावी लागते. आणि बरं का, हे सर्व करताना स्वामी परीक्षासुद्धा पाहतात, सहज प्रचिती देत नाहीत, खूप परीक्षा पाहतात. आधी बघतात की खरंच हे करते का, तुला जमतंय का, की असंच वरवर करून ही सोडून देणार आहे. पण त्यासाठी हे सर्व करण्यासाठी तेवढी चिकाटीसुद्धा हवी. स्वामी परीक्षा बघतात आणि त्यानंतर त्यांची प्रचिती देण्यास सुरुवात करतात.
रोज आपल्या घरी महाराजांची आरती करा. त्यांना रोज जरी नैवेद्य दाखवायला नाही जमला तर गुरुवारी तरी नैवेद्य दाखवा. आपण जे जे खातो ते ते सर्व महाराजांना नैवेद्य म्हणून दाखवायचं आहे. असं काही विशेष केलंच पाहिजे असं नाही. अगदीच नाही जमलं तर दूध नि साखर तरी तुम्ही नैवेद्यासाठी ठेवू शकता. गुरुवारी गोरगरिबांना पिवळ्या वस्तूंचं दान करायचा प्रयत्न करा. काही माणसं खूप स्वामी स्वामी करतात, सर्व करतात, पण तुमच्या मनातले भावच जर शुद्ध नसतील तर त्याला स्वामी काय पण कोणताच देव पावणार नाही. स्वामींच्या सेवेबरोबरच मनाचीही शुद्धी तेवढीच महत्त्वाची आहे. कितीही पूजापाठ केले आणि मनात जर पाप असेल, मनाची शुद्धी नसेल, दुसऱ्यांबद्दल तिरस्कार असेल, दुसऱ्यांबद्दल विनाकारण घालून पाडून बोलणं असेल तर तुम्ही स्वामी भक्ती करून त्याचा काहीही उपयोग नाही. स्वामींची सेवा करा, पण शुद्ध भावाने, शुद्ध अंतःकरणाने. दुसऱ्याचं वाईट होत हो दुसऱ्याचं वाईट झाल्यावरती मला जो आनंद होईल, इथूनच माझ्या मनात मन दूषित व्हायस, कलुषित होण्यास इथून सुरुवात होते. असा विचार नका करू. दुसऱ्याचं चांगलं होतंय ना, होऊन दे, चांगली गोष्ट आहे. मी मी पर मी प्रयत्न करेन, माझंही चांगलं होईल. त्याचं चांगलं झालं म्हणून मला वाईट किंवा मला राग येण्यासारखं काही नाही. हा जो भाव आहे ना, हा शुद्ध भाव. हा शुद्ध भाव ठेवू मनात ठेवून तुम्ही स्वामींची भक्ती करायला सुरुवात करा आणि बघा की स्वामी प्रचिती देतात की नाही. आणि इतकं बोलून मी माझा हा व्हिडिओ संपवते आहे. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करायला विसरू नका. आणि मी झालेली ही सेवा स्वामी चरणी रुजू करते करून माझा हा व्हिडिओ संपवत आहे. धन्यवाद.